काना तुझी बासरी किती गोड काना, वाईट तुझी खोड काना, वाईट तुझी खोड. दह्या दुधाचा भरला माठ, चढू कशी मी अवघड घाट, नको फोडू रे माझा माट, दया दुधाची लागेल वाट. काना तुझी बासरी किती गोड काना, वाईट तुझी खोड काना, वाईट तुझी खोड. तुझे रे काना वाजली बासरी, राधा गवळण बावरली, काय तू रे जादू केली, दही दूध रे मी विसरली. काना तुझी बासरी किती गोड काना, वाईट तुझी खोड. लाख मोलाचा माझा चुडा, ओढू नको रे हात माझा, फुटेल माझा चुडा. काना तू यशोदेचा वेडा. काना तुझी बासरी किती गोड काना, वाईट तुझी खोड काना, वाईट तुझी खोड. बर जरी शालू चंद्राची कोर, पदर माझा डोईवर, लाज माझी पदराखाली, घामाने मी झाली ओली. काना तुझी बासरी किती गोड काना, वाईट तुझी खोड काना, वाईट तुझी खोड. नको रे छेडू रस्त्यावर, काना माझा रडतो घर, नको छेडू रे रस्त्यावर, तहाना माझा रडतो घर, दाटला पहाणा मला. काय सांगू रे काना तुला, दाटला पहाणा मला. काय सांगू काना तुला. काना तुझी बासरी किती गोड काना, वाईट तुझी खोड काना, वाईट तुझी खोड. कृष्णाची गवळण. माझ्या कविताला लाईक करा, कमेंट करा.